नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कोळ्ळे येथे भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानात गटाच्या लढती काटाकीर लढत झाल्या. गटाला 67 गट पाडले, त्याच्यानंतर सेमीलासुद्धा काटाकीर लढत झाल्या. मित्रांनो, आज आपण बघायला गेलो तर बकासूरची तसंच कॉकटेलची सेमीला हार झाली, पण पुढच्या मैदानात नक्कीच मित्रांनो हे नंदी कमबॅक करतील. आणि मित्रांनो, सेमी क्रमांक 5मध्ये mathur तसेच मित्रांनो अर्जुनसुद्धा होता आणि अर्जुनचा पायरा होता भोवरा, तसेच mathurचा पायरा होता गुरु. आणि मित्रांनो, त्याच सेमीमध्ये सुंदर बॉस आणि मानगरकरांचा वादल ही सुद्धा मित्रांनो गाडी होती. आणि मित्रांनो, त्या सेमी झाला त्याच्यानंतर मित्रांनो जरा लाईव्ह बंद झालं, परंतु मी आता अपडेट घेतले आहे. सेमी क्रमांक 5मध्ये मित्रांनो जो निकाल घेतला सेमी क्रमांक 5मध्ये तो अर्जुन आणि भोवरा या गाडीचा खूप खूप अभिनंदन. तसेच मित्रांनो, आज पुन्हा एकदा mathurची गाडी मित्रांनो डावीने लागली. जर मित्रांनो मला वाटतं मधून गाडी असती तर थोडा निकाल वेगळा असता, परंतु मित्रांनो 2-3 मैदानं मागचे आपण बघतोय mathurची गाडी डावीनेच लागते. पुढच्या मैदानात नक्कीच mathur तसेच मित्रांनो सुंदर असेल, नक्कीच हे नंदी कमबॅक करतील. तसेच बकासूर कॉकटेल असे टॉपचे नामांकित नंदी मित्रांनो कमबॅक करतील. तसेच मित्रांनो भोवरा आणि अर्जुनचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. मित्रांनो, ही गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो खरंच mathur आणि बकासूरची गाडी आपण mathurची गाडी आपण बघतोय मागच्या 2-3 मैदानामध्ये मित्रांनो पब्लिकनेच लागते आणि ती पण डावीने लागते. असू द्या मित्रांनो, पुढच्या मैदानात नक्कीच mathur comeback करेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.